अजिंक्य साहेब, समोर कॅमेरा.
थोडं मागे उभं राहा ना, थोडं. जरा थांबा, जरा तुम्ही थांबा, जरा काय थांबा तुम्ही, चला. हां काय,
साहेब,
अरे थांब ना साहेब, काय ते जरा तिकडे काय चाललंय त्यांचं, तुमचं काय चाललंय?
हे झालं का? रेडी का?
हां बोला काय.
साहेब, काल आपण जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली, त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतात की भुजबळांनी अशी भूमिका घेणं दुर्दैवी आहे, त्यांनी अशी भूमिका घेणं.
मग ठीक आहे, त्यांचा तो प्रश्न आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की मुख्य मुद्दा काय आहे, मनुस्मृतीचा चंचू प्रवेश आपल्या शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये, त्याच्यावर भर द्या ना, त्याचा निषेध करा, त्याचा विरोध करा. आणि हरकत नाही, तुमचं ते विरोधक आहेत आपल्या काय जितेंद्र आव्हाड, तर करा त्यांचा निषेध, आमचं काय म्हणणं नाही. परंतु पहिल्यांदा त्या मनुस्मृती आमच्या ह्याच्यात नको शालेय अभ्यासक्रमामध्ये, हे सांगा. त्या मनुस्मृती ती जाळा जी बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. मग ठीक आहे, फक्त विरोधासाठी विरोध नाही. आमची जी आयडिओलॉजी आहे फुले शाहू आंबेडकरांची, मनुस्मृतीच्या विरुद्ध उभं राहणं, आणि त्याच्यासाठी जो जो उभा राहील त्याच्या हातून एखादी चूक झाली तर आम्ही सांगतो झाली चूक. परंतु इथून जर मनुष्य जर मुंबईवरून तो तिकडे गेलेला आहे कुठे त्या चवदार तळ्यावर, आणि त्याच्यावर ते सुवर्णाना चिटणीस जे आहेत, नातू पण आहेत तिथे, आणि त्याच्यामध्ये चुकून ते झालं. परंतु त्यांच्या पाठीमागे भावना होती की मनुस्मृती ही जाळणे आहे. ठीक आहे, चुकलं, आणखीन काय त्यांना काय करायची शिक्षा कर, माझं काय म्हणणं नाही. पण तो अधिकार कधी येतो तुम्हाला, ज्या वेळा तुम्ही मनुस्मृतीच्या विरुद्ध भूमिका घ्याल त्यावेळेला, मनुस्मृती ज्यावेळा तुम्ही स्वतः जाळाल त्यावेळेला. धन्यवाद.
साहेब, आपण मागच्या एक दोन दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, म्हणजे मनुस्मृतीचा विरोध असेल किंवा विधानसभेच्या जागांबाबतचे आपले जे वक्तव्य होते, आपण नाराज आहात महायुती
साहेब, मराठा समाजाच्या प्रसिद्धीसाठी
चला, मी नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो, खोटं बोलणं मला जमत नाही. काय विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
राज्यसभेवर देखील
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय काय ते बघू ते. बरं, तुम्ही देणार असाल तर मला मग तुम्हालाच विचारतो, तुमच्यापैकी कोण देत आहे मला राज्यसभा, मग आपण चर्चा करू. चला
साहेब, मराठा समाजाच्या ज्या योजना आहेत त्यांच्या प्रसिद्धीसाठी राज्य सरकारनं 26 कोटी रुपयांचा खर्च केला.
ठीक आहे, आम्ही त्याचा तो भाग आणखी वेगळा. आता आज आज अहिल्याबाई होळकरांना आपण आदरांजली अर्पण करणं हे तुमचं माझं पहिलं काम आहे. आणि हे मी तुम्हाला सांगतो, त्या मनुस्मृतीत असं लिहिलेलं आहे की स्त्रियांना कुठलाच अधिकार नाही, तो शिक्षणाचा तर नाहीच, मग तो उच्चवर्णीय जरी महिला असेल तिला सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाही. ती पतीच्याच आज्ञेत राहिलं पाहिजे, ती स्वतंत्र राहू शकत नाही, स्वतंत्र धनसंचय करू शकत नाही. आता या पार्श्वभूमीवर आज अहिल्याबाई होळकरांचं कर्तृत्व जे आहे आपण जे आहे त्याच्याबद्दल गोडवे गायचे आहेत की हे सगळं जे आहे मनुस्मृतीला बाजूला ठेवून आमची मग झाशीची राणी असेल, आमच्या जिजामाता असेल, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, अगदी आतापर्यंत जे आहेत आमच्या ह्या ज्या इथं ज्या भगिनी आहेत राजकारणामध्ये आहेत त्या असतील, ह्या सगळ्यांनी जे आहे त्या मनुस्मृतीच्या विरुद्ध जाऊनच जे आहे ना ह्या देशाची समाजाची सेवा केलेली आहे.
साहेब,
हे लक्षात ठेवा आणि आता बाकीचं राहू द्या आता सर.
अहिल्यादेवींचाच विषय होता साहेब. हे किसका है भाई? किती वेळेची?